Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
मुंबई विमानतळावर कस्टमची मोठी कारवाई, गांजा, सोने आणि हिरे जप्त, 20 जणांना अटक. मुंबई विमानतळावर कस्टम्स विभागाने 13 ते 20 नोव्हेंबर दरम्यान 53 कोटीहून अधिक किमतीचे हायड्रोपोनिक गांजा, सोने आणि हिरे जप्त केले. एकूण 20 जणांना अटक करण्यात आली आणि तपास सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार कस्टम्स अधिकाऱ्यांनी गेल्या आठवड्यात मुंबईच्या छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावर CSMIA मोठी कारवाई केली. 13 ते 20 नोव्हेंबर दरम्यान विविध कारवायांमध्ये 53 कोटीहून अधिक किमतीचे हायड्रोपोनिक गांजा, सोने आणि हिरे जप्त करण्यात आले. एकूण 20 जणांना अटक करण्यात आली. कस्टम्स अधिकाऱ्यांनी गेल्या आठवड्यात 20 कारवायांमध्ये 53 कोटीहून अधिक किमतीचे अवैध आणि मौल्यवान वस्तू जप्त केल्या. 13 ते 20 नोव्हेंबर दरम्यान ही जप्ती करण्यात आली. ड्रग्ज तस्करी विरोधी कारवाईच्या पहिल्या टप्प्यात अधिकाऱ्यांना सात वेगवेगळ्या प्रकरणांमध्ये मोठे यश मिळाले. या प्रकरणांमध्ये 25.318 कोटी रुपयांचा 25.318 किलोग्रॅम संशयित हायड्रोपोनिक गांजा जप्त करण्यात आला आणि सात प्रवाशांना अटक करण्यात आली. या व्यतिरिक्त इतर कारवाई दरम्यान आणखी सात प्रकरणे आढळून आली. 26.981 कोटी रुपयांचा 26.981 किलोग्रॅम हायड्रोपोनिक गांजा जप्त करण्यात आला. या ड्रग्ज तस्करी प्रकरणामध्ये आठ प्रवाशांना अटक करण्यात आली. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, मुंबई.